नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे चवीला अगदी मार्केटसारखी लागणारी व महिनाभर टिकणारी mini kachori snacks. खूपच सोपी रेसिपी आहे, खूप चविष्ट रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. mini kachori snacks बनवण्यासाठी इथे आपण एका भांड्यामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याचबरोबर एक चमचा मीठ घ्यायचं आहे, एक मोठा चमचा साजूक तूप किंवा तेल घ्यायचं आहे, एक छोटा चमचा ओवा घ्यायचा आहे आणि एक छोटा चमचा कस्तुरी मेथी घ्यायची आहे. कस्तुरी मेथी पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडंसं पाणी टाकून त्याचं मऊसर पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ अगदी घट्ट किंवा अगदी मऊसरही नको. दहा ते पंधरा मिनिटासाठी मळलेलं पीठ झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर कचोरीच्या स्टफिंगसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी इथे आपण एक चमचा धने घेतले आहे, एक चमचा बडीशोप घ्यायची आहे, एक चमचा जिरे घेतला आहे आणि एक चमचा पांढरे तीळ घ्यायचे आहे. सर्वप्रथम एका कढईमध्ये मध्यम आचेवर सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. भाजलेलं साहित्य पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच मसाल्यामध्ये अर्धी वाटी आलू भुजिया शेव घेतली आहे, दोन चमचे फ्राय केलेली मूग डाळ घेतली आहे आणि दीड चमचा साखर घेतली आहे, एक चमचा गरम मसाला घेतला आहे, एक चमचा आमचूर पावडर घेतली आहे आणि एक चमचा चाट मसाला घ्यायचा आहे, एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिर्च घेतली आहे आणि एक चमचा काळं मीठ घेतलं आहे. सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर मसाल्यामध्ये दोन चमचे तेल टाकून सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आपला कचोरीसाठी लागणारा मसाला तयार झाला आहे. त्यानंतर आपण kachori बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मळलेल्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक एक गोळा घेऊन त्याची गोल पारी लाटून घ्यायची आहे किंवा हातावरच त्याची पारी तयार करून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने पिठाचा छोटा गोळा घेऊन त्याची इथे पारी तयार करून घेतली. त्यामध्ये थोडंसं कचोरीचं स्टफिंग टाकून कचोरीला गोलाकार आकार द्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने सर्व kachori इथे मी तयार करून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपल्या kachori तयार झाल्या आहेत. तर आपण याला फ्राय करूया. त्यासाठी एका कढईमध्ये मी तेल तापवून घेतलं आहे. तेल तापलं की गॅसचा फ्लेम हा मंद आचेवर ठेवूनच सर्व kachori फ्राय करून घ्यायचे आहे. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटांमध्ये मंद आचेवर या kachori फ्राय करून घ्यायच्या आहेत. kachori तयार करत असताना गॅसचा फ्लेम हा नेहमी मंद आचेवरच असावा, त्यानंतरच kachori फ्राय करायच्या आहे, तरच त्या कुरकुरीत आणि आतून फ्राय होतील. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अतिशय कुरकुरीत मसालेदार मिनी स्नॅक्स kachori. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.